Vita express, सुरुवात नव्या पर्वाची.
मुबारक बहार में, गुले गुलजार में, अचानक ये जगमगाता नूर आ गया है. मुबारक बहार में, गुले गुलजार में, अचानक ये जगमगाता नूर आ गया है. हाँ, बड़े इंतजार में भरे दरबार.
आमचे मोठे बंधू तसेच डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे महाराष्ट्र राज्य युवक सरचिटणीस माननीय श्री विरूबापू फाळके यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया खानापूर तालुका कार्याध्यक्ष अजय सकटे, आमिर मुलानी, निलेश भैया कांबळे, विनोद पंडित व सर्व मित्रपरिवार विटा. आज आमचे लाडके नेते बहुजन हृदय सम्राट विरूबापू फाळके यांचा जन्मदिवस.
सरपंच असेल, उपसरपंच असेल, ग्रामसेवक असेल, ग्रामसेवक त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी असताना सुद्धा त्या नालायकाला समजलं नाही. त्या महापुरुषाला ढिगाऱ्यात टाकताना लाज वाटली नाही ग्रामसेवकाला. त्या ग्रामसेवकावरती पहिल्यांदा कारवाई झाली पाहिजे या ठिकाणी मी म्हणतो.
वाढदिवस एका हरहुन्नरी व्यक्तिमत्वाचा, वाढदिवस एका युवा नेत्याचा, वाढदिवस आमच्या लाडक्या विरूबापूंचा. समाजाच्या हितासाठी, समाजाच्या अडचणीसाठी अहोरात्र झटणारे आमचे लाडके विरूबापू फाळके. क्षेत्र कोणतंही असो, त्या क्षेत्रामध्ये एक नंबरला उभे राहणारे हेच ते नेतृत्व. समाजावरती कोणत्याही घटकांवरती अन्याय झाला की त्या अन्यायाला वाचा फोडण्याचे काम डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या माध्यमातून केले जाते. त्या अन्यायाला वाचा फोडण्याचे काम करत असताना जिथे अन्याय तिथे डी पी आय हे ब्रीदवाक्य मनात ठेवून अहोरात्र समाजासाठी झटणारे हेच ते एकमेव नेतृत्व. चार फेब्रुवारी रोजी त्यांचा जन्मदिवस. रक्तदान असो किंवा जीवनदान, समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो याच हेतूने अहोरात्र झटत तो काम करत राहतो. कधी रात्र पाहिली नाही की कधी दिवस पाहिला नाही, फक्त आणि फक्त समाजासाठी कामच करीत राहिला. पोलीस ठाणे असो किंवा तहसील कार्यालय, जिथे कमी तिथे आम्ही या उद्देशाने काम करण्याची डी पी आयची पद्धत आहे. गेल्या काही दिवसापूर्वी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा यासाठी विटा शहरातून पायी पदयात्रा सुरू केली व मुंबई आझाद मैदान येथे नेऊन धडक दिली. तेरा दिवस पायांना फोड येईपर्यंत संघर्ष करणारा हाच तो आमचा नेता.
पायांना फोड आले तरी ते थांबले नाही. अरे, मातंग समाजासाठी एकटे लढले, तरी अजून मातंगाला कळालं नाहीये. जेलवजी ज्यांना.
काळ रात आली तरी पडले सपान, डोळ्यामंदी पाणी तरी गळ्यामंदी गाणं.
त्याचा हात पाठीवर सोनियाची खानर, शर्मेन नाही कधी झुकली मानर.
अनाथाचा नाथ तू, गरिबाची साथ तू, रंजल्या गांजल्याचा आधार तू. ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या त्या अन्यायाला वाचा फोडण्याचे काम डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून विरूबापू फाळके करतात. अशा आमच्या लाडक्या हरहुन्नरी व्यक्तिमत्वाचा आज वाढदिवस. आमच्या लाडक्या विरूबापू फाळके यांना VITA EXPRESS news परिवाराकडून वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बापू, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे वीरू बापू, संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.